नमस्कार मित्रांनो, भरपूर जणांच्या मनामध्ये हा प्रश्न यायला लागले की नवीन शेळी पालकांनी कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत तर त्या रेग्युलर आपल्या फार्मवर ठेवाव्यात की जे रेग्युलर आपल्याला लागत जाणार आहे. तर यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की काय झालंय की व्हॉट्सअपवर फेसबुकद्वारे काय झालंय भरपूर मला प्रश्न यायला लागलेत. आता इथं माझ्याजवळ जे लोक येत आहेत मार्गदर्शनासाठी, ट्रेन ट्रेनिंगसाठी जे लोक येतात त्यांना तर मी सांगतच असतो की काय करायचं काय नाही ते. परंतु हा व्हिडिओ जे आहे एक मी तुम्हाला सांग सांगणारच आहे काय करायचं काय नाही. पण याआधी एक सांगू इच्छितो की मी जे काही नवीन व्हिडिओ बनवणार आहे ते तुम्हाला रेग्युलर मिळण्यासाठी माझं जे यूट्यूबचं जे चॅनल आहे तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा तुम्ही आणि लाईक करा अवश्य, की जेणेकरून तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळत जातील. तर चला तर आपण सुरू करूया. तर मित्रांनो, शेळी पालन आपण टाकतो तर ते शेळी पालन टाकल्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या अशा वस्तू आहेत की जे आपल्याला वारंवार लागणार आहेत. तर आता कोणत्या कोणत्या गोष्टी एक, एक मी वापरतो तर तुम्हाला एक सांगतो. प्रथम जे आहे ते येतं ते टिंक्चर आयोडीन, नंतर येतं ते टिंक्चर बेन्झिन येतं, त्यानंतर एक कैंची लागणार आहे तुम्हाला, कापूस लागणार आहे, त्यानंतर दोरा. दोरा तो कोणता किराणा मालामध्ये जो पुड्यांना जे वापरतो कॉटनचा दोरा, फुलं होण्याचा दोरा, त्याची एक गुंडी आणून ठेवायची. नंतर एक थर्मामीटर आणि एक निमुळती एक छोटी डबी. आणि तर आता ह्यांचा वापर जो आहे तो कसा करायचा आपल्याला, तर आता ज्यावेळेस टिंक्चर आयोडीनचा वापर मी सांगतो तुम्हाला कसा करायचा आहे. तर टिंक्चर आयोडीन जे ते ज्यावेळेस आपल्या फार्मवर शेळी वेते, शेळी वेल्यानंतर ज्यावेळेस पिल्लू बाहेर येतं, पिल्लू बाहेर आल्यानंतर काय करायचंय तर त्याची जी वात जी आहे, त्याची जी नाळ जी आहे, तर ती नाळ काय करायची आपल्याला टिंक्चर आयोडीन मध्ये ती बुडवायची. आता ती का बुडवायची तर भरपूर लोकांना असा प्रॉब्लेम येतोय की पिल्लाच्या बेंबीला पू झालाय, त्यातून घाण येते, पिल्लू आमचं खलास झालेलं आहे, संपलेलं आहे, मेलेलं आहे. म्हणजे जास्त करून पिल्लांची मरतूक का होते तर या रोगामुळे की नाळेवाटे सर्वात जास्त रोग जे आहे ते पिल्लांना अटॅच होतो. तर हा होऊ नये यासाठी मग आपण काय करायचंय, टिंक्चर आयोडीन त्यांच्या नाळेला लावायचंय. आता ते कसं लावायचंय ते मी सांगतो तुम्हाला. तर एक निमुळती डबी मी तुम्हाला जी बोललो, निमुळती डबी एक घ्यायची, त्या निमुळत्या डबीमध्ये काय करायचंय ते टिंक्चर आयोडीन ओतायचंय आणि ओतल्यानंतर काय करायचंय की एखाद्या जोडीला एक व्यक्ती घ्यायचा आहे, त्याला माहिती बाबा ते जे पिल्लू आहे तर ते पिल्लू असं धर म्हणायचं आणि धरल्यानंतर त्याची जी बेंबी असेल तर बेंबीला ती नाळ लटकलेली असेल तर त्या आधी काय करायचं, तुम्ही एक कॉटनचा दोरा घ्यायचा, तो दोरा त्या टिंक्चर आयोडीनमध्ये बुडवायचा आणि बुडवल्यानंतर काय करायचंय, त्या बेंबीपासून एक ते दीड इंचावर ती नाळ सोडायची आणि हासुडगाठ त्या मारायची. मारल्यानंतर काय करायचंय, खालचा जो भाग आहे खालचा जो भाग आहे तो काय करायचा, स्वच्छ कात्रीने तो कट करून घ्यायचा. कट करून तो घेतला का त्यानंतर जे आपल्या टिंक्चर आयोडीन आहे ते काय करायचं, त्या मध्ये ते असं बुडवायचं, एक दोन ते तीन वेळा असं बुडवायचं आणि असं हलवायचं, बुडवायचं हलवायचं की जेणेकरून काय बुडव बुडवल्यानंतर ते नाळ बुडेल आणि बेंबेचा जो बाजूचा परिसर आहे तो काय होईल असा ढवळल्यानंतर त्याला सुद्धा त्या आयोडीन लावायला. असं काय करायचं, एक दोन ते तीन दिवस जर तुम्ही केलं तर प्रथम जी पिल्ल्याला जी मरतो खाण्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही ते काय करू शकता, एक तुम्ही फर्स्ट प्रिकॉशन ते थांबू शकता. आता दुसरं येतं <coughs> सॉरी दुसऱ्यांदा येणार आहे तुमचं जे टिंक्चर बेन्झिन. टिंक्चर बेन्झिनचा वापर कधी होईल की ज्यावेळेस आपल्या फार्मवर बघा शेळ्या मारामारी करतात, नाहीतर बाबा लोखंड लागलं, काय झालं, काटा लागला कुठं पायाला तर कानाला, तर रक्त वाहतं, रक्त वाहिल्यानंतर लवकर थांबत नाही. मग थांबल्यानंतर आपण काय जर टिंक्चर बेन्झिन जर त्याच्यावर जर ओतलं तर ते काय होतं, रक्त लवकर ते गोठतं आणि रक्त गोठल्यानंतर काय होणार आहे तर आपण नुसतीच पट्टी बांधतो तर पट्टीतनं काय होतं तर रक्त वाहत जातं. म्हणून रक्त वाहू नये त्यासाठी काय करायचं, प्रथम फर्स्ट प्रिकॉशन मी सांगतो. तर आम्ही काय करतोय की सपोज जर असं जर प्रकार जर घडला कधी आपल्या फार्मवर, घडू नये पण जर घडलाच तर कापसाचा बोळा घ्यायचा, ते टिंक्चर आयोडीन त्याला लावायचं आणि त्या कापसाचा बोळा लावल्यानंतर त्याच्यावरून पट्टी गुंडाळायची की जेणेकरून काय होईल ते रक्त जे वाहणार ते तसंच ते थांबेल. मग त्यानंतर बाकीची तुम्ही ट्रीटमेंट तुम्ही तुमचे जर डॉक्टर असतील त्यांच्याकडून तुम्ही ते करून घेऊ शकता. पण आपले जेवढे होईल तेवढं आपण काय करायचंय करत राहायचं. तर जे मी बोललो की एक एक हँड ग्लोव्ह, सॉरी मी मगाशी हँड ग्लोव्ह सांगायचं राहिलो, महत्वाची गोष्ट हँड ग्लोव्ह का वापरायचं तर नवीन शेळी पालक ज्यावेळेस असतात तर सपोज एकदा एक डिलिव्हरीचा टाइम आहे, पिल्ल्याला बाहेर ओढायचंय तर एकदम त्या पिल्ल्याला हात कसा लावायचा, एक मनात क्यू तयार होती. किती जरी नवीन फार्मर हे असलं तरी लवकर हात लावायला डेअरिंग करत नाही की त्या पिल्ल्याला कसं हात लावायचं, ते पूर्ण भरलेलं आहे, त्याला पुसायचं कसं. मग त्यासाठी हँड ग्लोव्ह आहे तुम्हाला काय करेल, मदत करेल. मेडिकलमध्ये ते हँड ग्लोव्ह हे मिळत मिळत असतं. तर ज्यावेळेस एकदा सवय होईपर्यंत तुम्हाला त्याची गरज भासल्यानंतर ते एकदा नजर मिळली तुमची, एकदा त्याची क्यू हे झाली का तुम्हाला काय होईल, त्याची हँड ग्लोव्हची काही जरूरत लागणार. पण सुरुवातीला जर तसं वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, हँड ग्लोव्हचा मदत घेऊ शकता. तुम्ही त्या हातात घालून तुम्ही त्या पिल्ल्याला स्वच्छ पुसणं, त्याच्या नाकातले घाण वगैरे काढणं, पिल्ल्याला बाहेर हळूहळू ओढणं, हे सर्व तुम्ही काय करू शकता करू शकता. किंवा शेळी ज्यावेळेस वेते, वेल्यानंतर तिला धुवायचं असतं. मग धुतल्यानंतर त्याची योनी वगैरे असते ते काय होतं पूर्ण अशी खराब झालेली असते, रक्त वगैरे लागलेलं असतं. मग लवकर ते धुवायचं कसं, हात कसा लावायचा, याचा भरपूर प्रॉब्लेम फेस होतात. कारण की मी पण त्या प्रॉब्लेम मधून गेलोय म्हणून तुम्हाला सांगतोय. पण आज जे काही सर्व ते नजर मेल्यामुळे काय एवढं वाटत नाही, शेळी वगैरे धुताना डायरेक्ट वापर हे केला जातो. तर हे जे आहे तर शेळी डिलिव्हरी नंतर कंटिन्यू ही धुवायचीच असते, नाहीतर काय होतं हासाडी बसते. आता ही कशी बसते काय बसते त्याचा मी नंतर व्हिडिओ बनवणार आहे, त्यावेळेस मी सांगेल तुम्हाला. तर हे आहे. तर काय करायचं, हे जे मी बोललो हँड ग्लोव्ह बोललो, कापूस आहे, कैंची आहे, टिंचर आयोडीन, टिंचर बेंझिन, त्यानंतर एक निमोलची डबी. आता सर्वात महत्वाचे म्हणजे आलं थर्मामीटर. थर्मामीटर का आपल्याला वापरायचं आहे? तर ताप, शेळीला ताप आला तर काय होतंय की आपण एक प्रॅक्टिकली बोललं जातं की शेळीच्या कानाला असा हात लावला का कान गरम लागतात, माझं सुद्धा आता कान गरम लागतोय म्हणून मला ताप आलाय असं नाही. तर काय होतं, नवीन शेळी पालकांना कळत नाही की किती किती प्रमाणात कान गरम लागला तर हिला ताप आलाय असं ओळखावं. त्यासाठी आपण काय करायचंय, थर्मामीटर कंटिन्यू हे ठेवायचंच आहे. मग हा हे ठेवल्यानंतर काय होईल की बाबा तुम्ही शेळीचा ताप चेक करू शकता, बाबा नॉर्मल टेम्परेचरपेक्षा बाबा टेम्परेचर जास्त वाटतंय, शेळी खायना झालेली, अंगा केस जे त्याची शरीर आहे शरीरावर केसांचं असं शहारे उभे राहिलेत, केस सगळे असे गुबगुबीत उभे राहिलेले आहेत. तर हे जर लक्षण तुम्हाला दिसलं तर, आणि टेम्परेचर आहे, कोणतंही जर आजार असेल, शेळी जर खात वगैरे नसेल तर प्रथम जे हे असतं तर टेम्परेचर. डॉक्टर वगैरे पण आपल्याला बोलतात की टेम्परेचर पहिल्यांदा किती आहे. त्यावेळेस आम्ही पण हे होतो, एक नवीन होतो त्यावेळेस पण हा असाच प्रॉब्लेम यायचा की लवकर ओळखलं जात नव्हतं. पण एक आयडियानुसार जरी फोन केला एखाद्या डॉक्टरांना तर ते बोलायचे टेम्परेचर किती आहे काय आहे, त्यानुसार कसं आहे टेम्परेचर जर असेल तर मग तापाची वगैरे ट्रीटमेंट ते चालू करतात की ताप कसं कमी करायचं, मग बाकीचे ट्रीटमेंट ते वेगळे होते. परंतु पण आपल्याला मग लवकर कसं सांगता येत नाही की बाबा टेम्परेचर किती, त्याचं ताप किती शेळीला. मग हे जर असेल तर तुम्हाला सांगायला पण सोपं जाईल. तुमचे बाबा कोण जवळचे डॉक्टर असतील तुम्ही त्यांना सुद्धा फोन करून सांगू शकता की बाबा सर असं असं माझ्या शेळीचं टेम्परेचर आहे, बाबा एवढं चाळीस अंश सेल्सिअस आहे, नाहीतर बाबा एकशे चार वर माझं टेम्परेचर शेळीचं गेलेलं आहे. त्यानुसार तुमचे डॉक्टर लवकरात लवकर तुमच्या फार्मवर येऊन तुमच्या शेळीला ट्रीटमेंट करू शकता, तिचा सुद्धा जीव वाचू शकतो, लवकर ती बरं होऊ शकते. म्हणजे एक छोटंसं शंभर दीडशे रुपयाचं थर्मामीटर ते एवढं सगळं ते कामं करणार. पण ते थर्मामीटर मध्ये ताप कसा चेक करायचा, त्यानंतर सेल्सिअस फॅरनहाइट हे काय आहे, कसं आहे ते ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मला जेवढे जेवढे प्रश्न येतात ते मी काय करतोय आता प्रत्येकाला मला उत्तर द्यायला लागतायत, मग प्रत्येकाला वेगवेगळी उत्तरं देण्यापेक्षा मी आता हे काय करतोय, व्हिडिओज बनवतोय आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून डायरेक्ट तुम्हाला संपर्क करून मी काय करणार आहे आता एक चालू करतो. कारण माझ्याजवळ जेवढे लोक आहेत त्या ट्रेनिंगला त्याला तर मी सांगतच असतो की बाबा काय करायचंय, कसं करायचंय त्यांचा, आणि त्यांना कसं ट्रेनिंग असल्यामुळे त्यांना जास्त करून फोनची पण अडचण पडत नाही की बाबा असा प्रॉब्लेम झालाय, तसा प्रॉब्लेम झालाय, ताप कसं मोजायचा, अमुक कसं करायचं, तमुक कसं करायचं, कारण ते ऑलरेडी फेस टू फेस त्यांनी काही माझं मार्गदर्शन त्यांनी ते घेतलेलं असतं. तर हे जे मी गोष्टी तुम्हाला बोललो की बाबा सर्व जे आतापर्यंत गोष्टी बोललो, तर तुम्ही काय करायचंय, एका बॉक्समध्ये, एका कंटेनरमध्ये काय करायचं ते भरून ठेवायचं की जेणेकरून तुमची शेळी बाबा कधी जरी वेली, शेळीला काय प्रॉब्लेम आला तर तुम्हाला पळापळी करू लागणार बाबा अरे कातर कुठं ठेवली, अरे कापूस कुठं ठेवलाय, आयोडीन कुठं ठेवलंय, ते थर्मामीटर कुठं ठेवलंय. तर हे एका बॉक्स उचलला, गोट्यात गेला तुम्ही का तुम्हाला सर्व ते वस्तू ऑटोमॅटिकली गावले पाहिजेत. आता यात आणखी एक महत्वाचं म्हणजे काय तर शेळीच्या डिलिव्हरीसाठी जर शेळ्या जर जास्त असतील, शेळ्यांच्या विण्याचं प्रमाण तुमच्या फार्मवर जर जास्त असेल आणि होणार असेल तर काय करायचंय, कॉटनचं कापड घ्यायचंय, त्यानंतर सुती कापड, कॉटनचं कापड, सुती कापड घ्यायचंय किंवा बारदान वगैरे जे असेल ते आपलं काय करायचं, एक स्टॉक बनवून ठेवायचं. पण त्याचं जे शेळीचं पिल्लाचं जे अंग पुसल्यानंतर डेटॉलच्या पाण्यामध्ये ते स्वच्छ धुवून ते तुम्ही वाळवून पुन्हा ते घडी घालून एका साईडला ठेवायचं. प्रत्येक वेळेस जे आहे तर ते कापड नवीनच कापड घ्यायचं, फाडायचं, अंग पुसायचं, हे काही करत बसायचं नाही. आणि काय तुम्ही जेवढा खर्च कमी कराल तेवढं तुम्हाला उत्पन्न यामध्ये जास्त निघणार आहे.